असा एखादा गल्लीबोळातला टुकार कुत्रा भुंकत असेल त्यावेळेस अशा व्यक्तीशी संबंध ठेवू नये, त्याच्याशी थेट संबंध तोडावे. जर आपण अजितदादांना आपला नेता मानतो, जर आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपला मानतो, तर अशा प्रकारचा हाक्याबिक्या हा याची अवकात आहे का अजितदादांच्या विरुद्ध अपशब्द वापरण्याची? हा कोणाच्या भरोशावर मस्ती करतोय? आणि जर असा लाडवण्याचा प्रयत्न पक्षाकडून सुद्धा होत असेल, पक्षाच्या बाहेरच्या लोकांकडून सुद्धा होत असेल, तर ही गंभीर बाब आहे. माझी विनंती आहे, ज्यांच्या ज्यांच्यासोबत याचे फोटो असतील, ज्यांच्या ज्यांच्यासोबत यांनी स्टेज शेअर केला असेल, त्या त्या लोकांनी हे गांभीर्यानं घ्यावं. शीर्षस्थ नेतृत्व म्हणून आपण अजितदादांकडे जर पाहत असू तर अजितदादांच्या बाबतीत अपशब्द, अहो त्या मनसेला मानावं लागेल. राज ठाकरेंबद्दल एक पोस्ट टाकली तर त्या लोकांनी त्याला चोपून काढला. काही शिकण्यासारखा आहे तो, तो कोण सोमण का कोण आहे तो, त्यांनी एक पोस्ट टाकली तर चोपून काढला. इथं तर डायरेक्ट दादांबद्दल अपशब्द वापरले जातात, तरी काय आपण त्याच्याबद्दल काही गांभीर्यानं घेणार आहोत की नाही? म्हणजे मी एकटा काही शहाणा आहे असं म्हणत नाही आहे, पण माझ्या पक्षाचा नेता हा राष्ट्रीय अध्यक्ष माझ्या पक्षाचा असताना अशा प्रकारे जर हाक्या बिक्या अशा खालच्या पातळीवर बोलत असेल तर काय आपण करणार आहोत? त्याची रिॲक्शन तर आली पाहिजे. त्याच्यावर कायदेशीर गुन्हे जे दाखल होतील ते होऊ द्या कायद्याचा भाग म्हणून, पण याचं थोबाड आवरलं पाहिजे. आणि हा कोण्या कोण्या स्टेजवर दिसतो, कोण्या कोण्या स्टेजवर जातो, त्यांनी सुद्धा थोडंसं याला, अहो याची अवकात नाही, याला एक लात हाणली का हा 10 फूट जाईल, पण याची अवकात नाही, पण हा भुंकतो का?